સંપૂર્ણ સાંગોલા તાલુક આપિલ્યા છે પાલકમંત્રી રાજ્યા ભારતીય જનતા પાર્ટી જેષ્ઠ ને આદરણીય जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाव यांचा विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील माजी भाजपचे अध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख साहेब भाजपच्या राज कारन राज्य कार्यकारिणी सदस्या रायसीताई नागणे आणि ज्याने हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब एरंडेसाहेब मॉर्टी आबावरकर व्यासपीठावरील सर्व मान्यवर वेळे अभय सर्वांची नावं घेत नाही वातावरण मी बदललेलं मी जास्त काय बोलत नाही कारण बरंसं काम दीपक दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुखांना दीपक आबा काय कळलं आमदारांना आता मागायचं आहे भाषण करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचे आम्हाला सगळं मागून टाक आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं पण बाबासाहेब एवढं सांगतो की तुम्ही काय जरी नाही माहिती तरी या ताजोक्याला जयाबाव गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे तुमची काय अडथळे राजेवाडीचा प्रश्न काढला राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता माग तुम्ही हे बरोबर नाही गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलांना पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी सिंह नाईक निंबाळकरणे जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचा आतुता आपल्याला पाणी मिळालं यावेळीची पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात बी दोन गट होतं एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही थोडा अजून थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे असे आहे ज्यात थोडं चार आठ दिवस पाणी लांबलं पण भावना पाणी सांगू लागला तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मीटिंगपैकी एक ही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत हे एक ही मिटिंग अशी झाली काय त्यांचं देणं घेण होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा दीप गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली टेंबूला दहा गावं त्या ठिकाणी नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली आठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोट रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जया भाऊनी संजयदा नारळ फोडून तिथं सुरू केली उजनीची आणखी सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाभाव ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारने ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होत तुम्हाला माहित आहे मला माहित आहे आपल्या पाणी म्हणून देत नव्हतं हे पाणी चाललं होतं डोळा ठेवून सगळी होती त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टीव्ही पुढे मी मी सांगितलं जा रोज मी ज्या पाण्याला हात लावून रक्ताच पाठ वाटी पण सांगू या पाण्याला मी हात लावू ना देणार नाही नावं लावून आता पुन्हा नावं घेत नाही बांधार होईल त्याला दु� अर्थ खात अर्थ खात त्यांच्याकडे कुठून अर्थ आहे मला काय अर्थ केले कुणामुळं मुळ तिने सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसानं केलेला हा सत्कार बघतेला मानदेशी खोऱ्यात नाही त्यांना मान करून नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्री पदावर विराजमान झाला फलटण असो दैवणे असो मान असो खटाव असो आटपाडे असो तासगाव असो आसो खाना आसो आसो पासु पासु, कि कि आज खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर जत पासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबानंतर मानदेश आज पुन्हा मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी च्या रूपाने मिळालं पक्ष कोणतेही असो वाटचाल कोणती असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवतात मला श्रेय माझ्या एकट्या नाही घ्यायचं नाही पण पाणी आणताना मंत्रालयाच्या चलाक्या कराव्या लागतात च्या चलाक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या मी बांडत बसून ऋतच दसरू नाही ही दोन माणसं नसती तर माझ्यान्ही झालं ध्यान करून करतो मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही काय उजनी आहे पाण्यावर जयाभाव मांडलेत भाऊ आठवत नसर मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग होती आठवत आहे साडेआठची मिटिंग होती आणि भाऊ उजून या पाण्यामध्ये रक्कम वाढते अधिकारी बोल काय बोलू नका म्हणजे एकदा जास्तना मंजूर देऊन टाकायचं ते पाणी झालं पाहिजे दादांनी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला उजनी मिळवून देताना रणजितसिंग नाईक निंबाळकर ते बारा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळकर टिंबूची दहा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळकर निरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टीएमसी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा तालवा बारबाई करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी केलं राजवाडीला जयकुमार गोरी साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे आता धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतं मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होत ज्या बावणी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी ही धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळ पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बसली भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं पण आमचं नेते इतकं वाट बघत होतो तयार वाटचा सगळं पाणी सोडलं मला नाही इतकं सोपं नाही रे पाणी पाण्यात आयुष्य मागवले नाही एवढ्या सोप्या पाण्यात काय लागतंय एकदा निवाद आम्हा तिघा सगळं तुम्ही बसा तुम्हाला सांगतो समजा आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही कारण त्याने तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हाताने मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो अतिशय कलाकार तुम्ही आता दीपक आवारने सांगितलं पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी पाटील काय झाला बरं आता आवाड आता आता काय झालं की सांगणार काय माझं काय तुम्ही केलंय बाबासाहेबाला सांगतो मला काय जिपू जरा का ना बाबासाहेब सगळं कराय तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगला आहे लग्नाला जायचं मैताला जायचं माणसाला जायचं देवा शपथ नाही चांगला निवडून येते उघड निधी आला या वाढगडीत पडाल तर तुम्ही बी माझी आमदार या आमच्या पंक्तीला मग कसा बोलतो मला काय करायचं आता इतक्या सोप्याची माणसं नाही तिन्नी दादा मी <laughs> परत म्हणतो फसले रे हायच कोणाच म्हणते मनाला का पेटव का जाळव का मरा लावले इकडे छत्तीस टाकायचं उभं व बत्तीस टाकायचं तरी पळतो काय करायला बाबासाहेब अनेक तो बारायला माझ्या सगळं अनेकेत पड मी पडतो गे अनेकेत पडतोय मी पडतो गेक दोघं एकत्र होतो धरलं आठवा तरुण पेटू का कोण तर पेटेला आता येऊ तो कराय नको काही खरं बसू दो आता म्हणजे पडेल ते पडेल येतील आता काही घासून चाललंय सगळं माग फुड माग फुड माग फुडव होतो आलो कसा त्यांनी आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोर आणि तेवढ्यासाठी उभा राहिलो हे गोष्ट व्यासपीठावर मनाला साठून ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या आया महिनीनं सुखाचं दिवस यावं म्हणून रात्र दिवस पाच वर्ष काम केलं ज्या खासदारने काम केलं त्या खासदारांना बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या पाप चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जे त्याला माहीत म्हणजे ते नाच मेला विचारायचं नाचने राजकारण जर आपण करायला लावलो पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला का काय निवडून देताय एकाच पंचवर्षीला मला बाबासाहेबला दीपक आबाला देशमुख चौघाला एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं घोडं फेट खाते मला काँग्रेस काही आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेले जय भाऊच गेले रणजित दादा नेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर या माणसानं जीवनभर पाण्यासाठी काँग्रेस पक्षात झगडा दिला दरा खोऱ्यात माणूस फिरला पण काँग्रेसने कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतन खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडोरागाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याण्णवला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्याच कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मंजूर कधी झाले म्हैसाळ मंजूर कधी झाले मंजूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जयंतनं बघा शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या सगळ्या योजना मंजूर आहेत तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजप सरकार का मधल्या काळात आम्हाला दिले नाही विलासराव आले कोण नव्हते या ठिकाणी यशवंतराजे चव्हाणसाहेब वसंतदादा पाटील राजा बापू पाटील बाळासाहेब देसाई भली मोठी एवढी माणसं पथराव कदम साहेबांसारखी एवढी डोंगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थाने हा चवडा की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी मी जाहीर येईरित्या सांगितलं ये राजकारणाच्या जा वाटा धरताना आपण कोणत्या झाडाच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझं बाबा साहेबला मत आणि डॉक्टर नीट ऐका आमदार कुठे बस पक्षात येऊ नका अजिबात आणि तुम्ही आला तर घेतली नाही पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी वाचणी आम्हाला द्या दंडवत घालत शिक मौदा तुमच्या घरी येतो तु। बाईंचा आधी दर्शन भाई गणपतराव हो देशमुख साहेबांच्या पत्नीचं आधी दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं दर्शन घेतो प्रश्न काय सोडवणार प्रश्न प्रश्न सोडवायला यशवंतरावजी हो चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले जनतेच्या विकासाचे काम करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गुटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गुटी असली पाहिजे यशवंत महान माणसाने आता घेतला सत्कार या भाऊ घेतला या नाही उद्या पण वाकडे नाही जया भाव सांगेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आईची शपथ तुम्हाला हात वर करा देणारा नाही पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं पाणी देणारा घरात बसूला आपल्या आपल्याला काय माणसं आपण आहे का बघून केला आपण कशासाठी त्या माणसाने इथे एवढा सत्कार त्या माणसाने हार घेतला गोष्टी काळजा तुटली पन्नास हजार पाहिजे जया भाव पेक्षा रंगी दादा पाणी काम सांगू लाई जास्त केले उद्या रेकॉर्ड का जाता जाता जया काम झालं सगळ्यात जास्त दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला कधीच आवड नाही मला चाल आहे तुझं बुडको धुका ते ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा आमच्याही बघ तू म्हणायच माझं उद्या काय बी भलं वाईट करा तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्टेजवर सगळी बसले तुम्ही काय म्हणतो अजिबात तुम्ही काय बोलणार बेस्ट केप उडवत ते माझे किती नाही बोलली आज पोरलो म्हणून तुम्ही अजिबात राडायला नाही का बाबा आपण पोरलो म्हणून राडायला नाही सांगतो तुम्हाला हारलो हारलो तर तेवढ्यात दबग न उभा राहणारा माणूस नाही तर मग अजिबात काय मला शत्रू कोण नाही बाबासाहेब नाही मोठा काय मनुष्यत्रुत कोपट <laughs> देशमुख म्हणजे जेवण आहे समधे आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम चुकवला जीवना माझ्या अगोदर माझे चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात होते कोपटराव देशमुखच्या अजून फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटीलचं फेटं घातल्याने नवरा नवरी जवळ फोटो माझ्या चुलत्या घ्या जिवाळ्याचं नातं जपले दीपक आबाचं घर तर आमचं घर ते घरी एकच अजिबात दीपक आबाला वाईट म्हणायला हे हो का मी दीपक आबाला एक खवळ असतो जर मला पाडून आबाने उडून आला असता तर मला लय राग आला असता मला आबा आहे पण आता कशाला राग लागला

आबा तुझा बापूलाय अजून बापूर उठवलो नाही बापुला नाही मी उभा राहत होतो तर मी निवडून ये तुझा बापूर काय मला का तुम्हाला डब्ब झाल्यावर तुम्हाला पन्नास झाल्यावर मत ऐकते कोणी भटत कामान त्यांनी काही लागलं म्हणतो शेवटची पाच वत आहे शब्द सांगा कुठल्या गावात म्हणून शेवटची निवडणूक सांगायचं गा। बघा तुम्ही पाडून मला रिकाम केलं बाबासाहेब औलाद असले माझी आता एकदा निवडून येते अजिबात थांबत काय तुम्ही मला काय करायचं करायला उद्या तुम्ही माझं जप्त केलं बाबासाहेबांना निवडून आणला तरी दिवशी मी उभा कटाळून कटाळून तुम्हाला मी म्हणणार नाही बाबासाहेबांना अजिबात म्हणणार पुढच्या वेळ उभा राहणार बाबासाहेबांना आशीर्वाद नाही मी चालतो मी उभा राहतो याला पडलं पडू द्या पण उभा राहून द्या नाही जमणी देत मला सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता कोणाकडे आहे याचा मुला न करता तुम्ही आम्ही झाल्या गेल्या कालच्या निवडणुका इथंच विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनिकेत देशमुख असतील दादा देशमुख असतील तो आमचे बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरण सत्कार सोप्यात नाही मला जर नाही तुम्ही जर ताब दिला उद्या माझा उमेदवार बाळासाहेब करतो मी कमी पडतो एकदा तुम्हाला तासो किती घ्याय तेवढं घ्या पण देऊन द्यावीच आहे प्रचार प्रमुख आहे मी पाटील होऊन जाऊया बाबासाहेब चेष्टुटे उभा आपण उभा राहू की जी गडीत गावलं काही एवढं गडीत गावलं कशा नाही सोन्याची खाण गावला माणूस माती खाण कशाला ओकेचा एन डे साहेबात काय आणि ज्या तुम्हाला मला सांगतो एन साहेबाला विचारायचं कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब हेला अगोदर बोलवून सल्ला घेतल्याशिवाय बाबुराव गायकवाडाने उद्या विचारायचं याले काय करायचं ठरवा सगळी मिळून वाटून द्या भांडत बसू नका भांड्याच्या दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं गाबाळ घेऊन जायला आपली एकदाय बाळासाहेब मी गैरहजर ठेवलं नाही एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी या ठिकाणी तुम्हाला कुणाला माहित नसताना बाळासाहेब हे मला इतिहास माहित आहे माझी जीवनातली त्यांची दृष्टी ते बेंगलोर न आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात झाले दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब हे दिवस दिवस त्यांच्या नागवर झुपूट काढलेली अनेक सुख दुःख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब एरडे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन आणि अशी कर्तृत्व आणि माणसं या तालुक्यात ता आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुखलाम झालं पाहिजे या ता तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रंजिताचा झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाटतो त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायची त्यावेळी गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शेपटात आहे ती कुणाला गावत नाही कोपट काय म्हणत नाही जयकुमार गोरे तर जयाभाऊ शाही पटलाचा जीव रणजित शेल ना एक निंबाळकरात अडकला एवढं तुम्ही लक्षात मन दोघांची आमची स्वप्न भविष्याची रणजी रणजीशी नाईक निंबळकरांच्या काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्री पद तुम्ही आम्ही जावा त्या खासदारकडून उद्या पाणी मागायला जाड्याकडून तो वाड्या थे थे का तुम्हाला माहित नाही त्यावेळी बाबासाहेबांना माहित आहे आमदार साहेबांना पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून दिस आदेश काढले द्या मतापासून जरा कमी पडली त्याला मत जी आरला तुम्ही निघालेला या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार जर रणजितदा खासदार म्हणून उडून आला असतो माहीत अधिकारी वेगळे असते एका दादा रणजितदा फटक काढला आधी भीश्वासांग म्हटलं असत जावा येता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या नाळा पाणी केलं चांगल्या विचाराला आम्ही सांगतो मी बाबासाहेबांचा आभार मानतो बाबासाहेब खासदार तिला शांत राखेल जाहीर तुमचा आधार आता दुसरा बाबासाहेब साहेब म्हणते जाता जाता आता वेळ घेत नाही प्रशांत मालकानं ना मला आमदार केलं मार्गदर्शन काय के। मिळाल केले नसते बाबासाहेब आपण मीडियाही माणसं तुम्ही गेले प्रशांत गे मला तिथं आशीर्वाद तुम्हाला मी गेले मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर टक्के तुम्हाला बिपत आभा गेला होती तर त्यांचा खास जोडीदार होता तीस वर्षात त्या काय तुम्हाला आता तुम्ही म्हणला आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रसाद मालावर मी म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रसाद मालक परिचार म्हणायला का करतोय <णगारे> घालून का उद्या उभारा त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही बाळासाहेब आज आपल्या पण मानव आपले प्रश्न सोडू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब सहिव, देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय बापू येई लागते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्या बरोबर कुठल्याही प्रश्नाला उभा उभार त्यांना नौके आहेत नवीन आहेत पहिली आमदार जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन आवाज आवाजाने मला मार्गदर्शन केलं साल मैदानात आले लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा की ह्या ह्या विषयाने हे जाऊन माटात येतो आम्ही ऐकत होतो आज आम्ही एकही चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार तुम्ही ऐकणारच नाही आम्हाला खात्री आम्ही कोणीही बांधणार नाही विकासाच्या कामात एवढे जयभाव गोरेसाहेबांच्या दादा निंबाळ करायचा समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयानं मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीचा माणूस आहे आणि राजकारणातल्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या का हातून काम चांगलं व्हावं जयाभाऊ सारखे आपल्याला पालक वाटतात घराचा माणूस आपला पालकमंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाभाऊकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज धन्यवाद